आता ह्या गावांत तोरसा गावां हत्ती आसा जे जंगला सोपी असतात आनी तेतूंत करून मोपा एअरपोर्ट एअरपोट व्हडलो येयल्लो आसा चारही बाजूक जे कृषी घातलेल्या लाखांनी जमीन घेतलेली आसा आणि तेतूंत करून दिल्ली वाले असो की कोणी असो गोर सेंट्रल कडल्यान त्यांचे सिंगल विंडो म्हणून मिळलेले त्यांची प्रत्येक ठिकाणी कंपनी जाऊन त्यांना काही कोणी आपलो गोवा गोवोरमेंट असो कोणी असो पंचायत असो नगरपालिका असो त्यां कसली त्यांचारू शकना का कायदो कानून त्यांना लागत ना हेचेरे म्हणणे जी जागा गेली असते जनावरांसाठी जे जागा असली जे जना हे दोंगर असले ते काबार झाले त्याच्याबद्दल हे तुमचे शंभर टक्के निश्चितच असं की ज्या जनावरांना राहूक जागा असली ती जागा आज काही लागून जागा सपाटीकरण चललेलं असा मोठ्या प्रमाणात कॉंक्रिटीकरण चललेलं असं त्यामुळे ही जनावर माणसाच्या शावांनी घुसपच प्रयत्न करतात कारण त्यांना राहपक सुवात नसल्यामुळे तरी गवरमेंटानंची एक तरतूद करपाची की रिजर्व फॉरेस्ट असा त्या फॉरेस्टात वरून त्यांना तैनात करपाची गरज असा आणि हत्ती असा ह्या जोडामार्ग तालुक्यातून आमच्या गोयाने येलो असा कारण हेच्या पहिले त्यांनी मोर्ले केरी एका मनशाक चिरडलेलो असा आणि ह्याच हत्तीत ह्या हत्तीचे वय असा दहा वर्ष आणि तो एकदा जर उद्रेक जलो त्याचं तर तो कोणाक ऐकना अशी धोक्याची पातळी हल्लेलो हत्ती असा जरी त्यांनी आता दोन चार दिवसांत आम्हाला का काही त्रास केलो नसत तर याच्या पुढे आम्ही काय सांगू शकतात पण माझ्या पद्धतीप्रमाणे आणि माहितीप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंट योग्य दिशेन आपली पावला ठेवलेली असतात योग्य दिशेन ते बंदोबस्त करतात ते आता चार दिवस फॉरेस्ट माणसं सगळे असतात आणि स्थानिक लोक त्यांना सहकार्य करतात पण आमचे जे वनमंत्री असतात विश्वजित राणे हे मोठं डिस्टन्स ना चाळीस तो डिस्टन्स असा त्यांच्या मंत्रालयापासून हा पर्यंत त्यामुळे त्यांच्यांनी ती खबरदारी घेऊन आपली मोठी मोठे पथक एक हत्ती धरपाची तैनात करून ते धाडपाची गरज असा कारण हत्ती जस्ट हायवेक टेकून असा आणि हायवेच्या बाजूक सगळे गाव असतात बारीक सारीक हर घुसात तर गावांत जर मनुष्य हानी शकता नुकसान शकता याचे आजच्या दिसा भीतर हेचे तोडगो काढपाची गरज असा की तो कशा पद्धतीने आम्ही त्याचा बंदोबस्त करतले होतो आणि स्थानिक लोक सहकार्यात भरपूर असतात फॉरेस्ट डिपार्टमेंट योग्य तरेन काम करतात त्यांच्यानी काय आपल्याला कमी ठेवू ना आमचं काल तो सरपंच मोफत हत्ती असलो त्यांना त्यांच्या बरोबर असलो तैनात आणि तो पूर्ण काल संपूर्ण दिवस मोफत तळ टोकून असलेलो त्याने एक व्हिडिओ तयार केलेला लो लोकांका की तुम्ही जागरूक नागरिक जागरूक रहा म्हण कारण तुम्हाला धोका असा म्हणून तर हा माझ्या माध्यमातून ह्या तोरशा ग्रामपंचायत किंवा उगवे पंचायत येणाऱ्या सगळ्या नागरिकांना आव्हान करता की हो ते आमच्या इलाक्यात दिलेलो असा तोरश्यात त्याला सगळ्या नागरिकांनी आपले घरा किंवा आपापली भरगी असतात त्यांना सेफ्टी दवरपाची गरज असा आणि काळा का काळची पावं ओळखून त्यांच्यानी संपूर्ण रात जागरूक रावपाची गरज असा आणि आपल्या घराचे लायटी पेटवून दवरपाची गरज असा कारण रातचे लायटी पेटले असतात जर ते हत्ती ते घराकडे पावनात काळोख असल्या ते पवतात त्या दृष्टीन पावलं उचलपाची असतात सरकाराक विनंती करता की सगळ्या तोरशा ग्रामस्थाच्या होतीन की त्यांच्यानी योग्य तो निर्णय घेऊन त्या हत्तीचा बंदोबस्त करपाची गरज असा आणि ह्या लोकांना दिला उपचो उपचार करत असा उल्लो प्रश्न हे हत्ती म्हणा किंवा काही जनावरं म्हणा ही आज खरोखरच न राना नष्ट जावपाक लागला त्या दृष्टीन तशा पद्धतीने जनावरं बाहेर सुटपाक लागला त्यांचोय दोष का ना काय त्यांना उलोवपाक कळना किंवा त्यांना सांगपाक कळना ते मुकट्याने रस्तो गावता त्या वटेन बाहेर सरतात धन्यवाद